नमस्कार मित्रांनो, मी अमित, आदेश चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपणाला घेऊन आलो आहो श्री विश्वचैतन्य आयुर्वेदिक क्लिनिक व पंचकर्म सेंटर. सहज phaltanमध्ये फिरत असताना विचार आला की चला एखाद्या आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊन माहिती घेऊयात. पण मित्रांनो, कोणते तर रॉयल प्लाझामधील असणारे श्री डॉक्टर गणेश माळी. आयुर्वेदमधील भरपूर ज्ञान असलेले डॉक्टर गणेश माळी हे आपणाला माहीत नसतील तर आपण एकदा अवश्य भेट द्या. मित्रांनो, डॉक्टर गणेश माळी हे अत्यंत चांगल्या स्वभावाचे व्यक्तिमत्व असून आयुर्वेद क्षेत्रामध्ये त्यांना भरपूर ज्ञान आणि माहिती आहे. बरेचसे पेशंट खूप लांबून त्यांना भेट देण्यासाठी येत असतात. मित्रांनो, जे आजार बाहेर उपचाराने बरे होत नाहीत ते डॉक्टर गणेश माळी आपल्या स्वतःच्या उपचारांनी बरे करतात. आयुर्वेद क्षेत्रातील भरपूर ज्ञान असल्यामुळे पेशंटलाही लवकर फरक पडतो. नाडी चेकिंग करणे किंवा आपल्याला औषधोपचार करणे हे एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने समजून सांगतात. मित्रांनो, हॉस्पिटलमध्येच त्यांचे मेडिकल असून त्या मेडिकलमधील ते औषधही देतात. मित्रांनो, एकदम अल्प दरामध्ये असे औषध देणारे phaltanमधील प्रथम डॉक्टर म्हणजे डॉक्टर गणेश माळी. त्यांच्या औषधांचा परिणाम हा 100% पेशंटला होतोच, पण याचबरोबर मानसिक तणावही त्यांना भेटल्यानंतर कमी होतो. मित्रांनो, हॉस्पिटलमध्ये छोटेसे एक त्यांचे मेडिकल आहे. या मेडिकलमधीलच ते औषधं आपल्या पेशंटला देतात. मित्रांनो, अशा या छान व्यक्तिमत्वाचे डॉक्टर आहेत, यांना आपण अवश्य एकदा भेट द्या. मित्रांनो, यांचा पत्ता आहे डॉक्टर गणेश माळी, श्री विश्वचैतन्य आयुर्वेदिक क्लिनिक व पंचकर्म सेंटर, रॉयल प्लाझा बिल्डिंग, पहिला मजला, मगर हॉस्पिटल शेजारी, रिंग रोड, phaltan. आपल्या आदेश चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.